बघा विनायक राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आणि इंडिया आघाडीचा उमेदवार असताना आम्ही आमच्या पक्षनेतृत्वाच्या जोरावर आमचे इतर नेते आहेत त्यांच्या जोरावर आम्ही या ठिकाणी निवडणुका लढवतो आहे आम्हाला दिल्लीची फौज इथे आणण्याची आवश्यकता नाही भासलेली आहे आणि म्हणून कोणी किती येवो हो? किती आक्रंदन करो इथे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून खासदार म्हणून विनायक राऊत यांना पुन्हा निवडून देतीलच यामध्ये कोणती शंका नाही असं होते की सभेमध्ये जर जर उद्धव ठाकरे येऊन भाजपच्या नेत्यांवर जर टीका केली तर परत जाण्याचा मार्ग कुठून जातो तो मी तुम्हाला दाखवणार स्वतःसाठी बेळ कुठले असतील तर शोधा म्हणा ही जी दादागिरी आणि दमदाट्याची भाषा आहे ना हीच नारायण राणेच्या नारायण राणेच्या नसानसात भिनलेली आहे केवळ आणि केवळ दादागिरीने दमदाटी करून लोकांच्या जमिनी हडप करायच्या आणि स्वतः मात्र करोड करोड करोडपती व्हायचं आणि लोकांना भिकपत्ते करायचं ही जी दादागिरीची भाषा यापुढे चालणार नाही या कोकणामध्ये महानमध्ये सुषमा अंधारेना नेण्यासाठी एक हेलिकॉप्टर आलं होतं ते हेलिकॉप्टर क्रॅश झालं सुषमा अंधारी गाडीत बसले हेलिकॉप्टरमध्ये बसल्या होत्या पायलट थोडं बाकी सगळे व्यवस्थित आहे आपल्याला नाही याबाबतची मी अधिक माहिती मिळवूनच सांगेन परंतु कशा पद्धतीने त्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला की बिघाड केला गेला करविला गेला याबाबतची सुद्धा सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहेच अविनाश यादव यांनी काल असं म्हटलं आहे की ज्यांची कुवत नव्हती त्यांना शिवसेना मिळाली म्हणजे ज्यांची कुवत होती त्यांना मिळायलाही होती उद्याच्या सभेत ह्या सर्व सगळ्याची कुवत म्हणजे एकनाथ शिंदेंची कुवत नव्हती असं अविनाश जाधवांना म्हणायचंच असेल पण तो त्यामुळे त्यांनी सत्य ते बोललेलं आहे परंतु ठीक आहे मला त्याच्यावर काही जास्त भाष्य करायची गरज नाही